मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे. मी आज रातचांदणा, जे यवतमाळ तालुक्यातलं एक सुप्रसिद्ध कापूस उत्पादक गाव आहे. प्रामुख्याने या गावची विशेष ओळख म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं आणि हाच कापूस देशातील महत्त्वाच्या बाजारपेठेंमध्ये जातो. आपल्या अंगावरती जो सदरा आहे याच्या मागचं कारण विदर्भ आहे आणि विदर्भातलं यवतमाळ आहे. आणि शेतकरी सध्या मार्केटच्या ज्या आशा आणि उपेक्षा सुरू आहेत त्याच्यावरती प्रचंड नाराज आहे. माझ्यासोबत नारायण बेंडे आहेत, आदरणीय कॉम्रेड सचिन मनवर आहेत, युवा शेतकरी शुभम बेंडे आहे, ज्यानं जवळपास 12 एकरवरती फक्त आणि फक्त कॉटनचं ग्रोविंग केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीची पाहणी करण्याकरता माझ्यासोबत संभाजी ब्रिगेडचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष आहेत आदरणीय अभिलाष खंडारे साहेब. भाऊ, काय सांगाल, काय वाटतंय कापसाच्या एकंदर मार्केटमधल्या हालचालीबद्दल तुम्हाला सध्या?
सध्या आता 2-3 दिवसापूर्वी आपले शेतकरी नेते कृषी तज्ज्ञ डॉक्टर जावंधिया साहेब यांनी आपलं प्रखर मत व्यक्त केलं आहे.
बरोबर.
त्याच्यात त्यांनी आपलं असं मत व्यक्त केलं की भारत सरकार म्हणजे केंद्र सरकार आपलं कापूस, मका आणि सोयाबीन निर्यात करायच्या, सॉरी, आयात करायच्या मागं लागलेले आहे.
मागं लागलेला आहे.
तर ते जर सपोज त्यांनी जर का सोयाबीन, मका आणि जर का कापूस जर का त्यांनी आयात केला तर आपल्या इथे जे शेतकऱ्यांना जे आपण हमी भाव देतो ते हमी भाव मिळणार नाही.
मका.
त्याच्यामुळे शेतकऱ्याला जो खर्च आहे तो परवडणार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक अतोनात नुकसान होईल. आणि सोयाबीन त्यांनी अशी भीती व्यक्त केली आहे की सोयाबीन आपल्याला 2000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी भावात आपल्याला सोयाबीन विकावं लागू शकते.
बाप.
कापसाला सुद्धा आपल्याला जो हमी भाव दिला, या बेंडे साहेबांनी जे सांगितलं की 7050 रुपये आपल्याला जो भाव मिळाला कापसाला, तो सुद्धा मिळेल की नाही गॅरंटी नाही आहे, शाश्वती नाही आहे. कारण शेतकरी जेव्हा शेतात राबतो तर त्याचा जो खर्च आहे, आज बायांची मजुरी वाढलेली आहे, खताचे भाव वाढलेले आहे, खताच्या दरवाढीवर सुद्धा सरकारचं नियंत्रण राहिलेलं नाही आहे. महागाई वाढल्यामुळे मजुरांची मजुरी वाढलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला आपला पैसा कुठं वाचवावा हा मार्ग सापडत नाही आहे. रक्ताचं पाणी करून तो ते पीक तयार करतो, मार्केटपर्यंत नेतो, पण सरकार त्यांच्या भूमिकेवर ठाम राहत नाही आणि शेतकऱ्याला शाश्वती देत नाही की आम्ही तुम्हाला एवढा भाव देऊ. या जेव्हा शेतकऱ्याचं मार्केटमध्ये उत्पादन येते तर सरकार व्यापाऱ्याच्या पाठीशी उभी राहते, शेतकऱ्याच्या सोबत न राहता. त्याच्यामुळे काय होते की जेव्हा मत मागायला सरकार येते तर शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे म्हणून असं चित्र दाखवते, पण जेव्हा कॉर्पोरेट खरी वेळ येते तेव्हा सरकार कॉर्पोरेट लोकांसोबत उभं राहते.
खरी वेळ येते,
तर त्यामुळे काय होते की इथं शेतकऱ्याचं नुकसान होते, शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात, शेतकरी हवालदिल होऊन जातो, त्याला त्याचं भरपाई काढणं मुश्किल होऊन जाते. त्याच्यामुळे तो शेतीपासून दूर दूर चालला.
भविष्यात संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी कुठलं महत्वाचं आंदोलन उभं करणार आहात का?
आपण भविष्यात शेतकऱ्यांसाठी आपण शेतकऱ्यांना सगळ्यात पहिले तर जो खताचा आणि पेस्टिसाइडचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी जे भाववाढ आणि जे काही जे काळा बाजार होऊन राहिलेला आपण त्याच्यावर आवाज उठवणार आहे. त्याच्यानंतर जे बी बियाणं शेतकऱ्यांना मिळत आहे ते सबसिडीवर कसं मिळेल आणि त्याच्यानंतर का शेतकऱ्याचा माल तयार झाल्यानंतर त्याच्या बांधावरून कसं मार्केटमध्ये चांगल्या दरात जाईल आणि कसा त्याच्यासाठी चांगला भाव मिळेल याच्यासाठी प्रयत्न करू, कारण या देशाचा कणा हा शेतकरी आहे.
लक्षात घ्या मित्रांनो, प्राध्यापक पंढरी माटे अधिक जास्त बोलत नाही. शेतकऱ्यांच्या फार व्यथा आहेत आणि शेतकरी विवंचनेत आहे आणि याच्यावरचं संकट टळावं हीच ज्ञानदेवाला आणि सध्याच्या काळामध्ये गणरायाला प्रार्थना करतो. थांबतो. प्राध्यापक पंढरी माटे, यवतमाळ.